Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रेरणेने सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास दुसरा आज आपण पाहणार आहोत. शारदा स्तवन. संताची स्फूर्ती अखंड जागी असते. श्री समर्थ संत होते म्हणून 12 महिने 18 काळ त्यांच्या स्फूर्तीला खंड नव्हता हे खरे, परंतु या समासामध्ये शारदेचे वर्णन करायला आरंभ केल्याबरोबर त्यांच्या स्फूर्तीला स्फूर्ती आली आणि शारदा वर्णनेच्या अति तेजस्वी, तत्वगंभीर व काव्यपूर्ण 25 ओव्या ते लिहून गेले. त्या वर्णनात पदोपदी अद्वैत वेदांतांचे संपूर्ण ज्ञान तर दिसतेच, पण प्रत्येक ओवीभोवती स्वानुभवाच्या तेजाची सुंदर झालर देखील आढळते. शारदेचे इतके सर्वांगीण वर्णन इतरत्र आढळणार नाही, हे खूप कठीण आहे. गणपती ज्ञानरूप आहे तर शारदा सामर्थ्यरूप आहे. विश्वामध्ये निर्मळ जाणीव जशी व्यापून आहे तशीच एक महाबलाढ्य शक्ती देखील व्यापून आहे. किंबहुना ओंकार किंवा सच्चिदानंद स्वरूप एका अंगाने विश्वव्यापी जाणीव होतो तर दुसऱ्या अंगाने विश्वव्यापी शक्ती होतो. ईश्वर आणि माया, शिव आणि शक्ती, गणेश आणि शारदा या जोड्या एकाच अर्थाच्या आहेत. आपल्याला जो अर्थ समजतो तेथे गणपतीचे अधिष्ठान समजावे, तर समजलेल्या अर्थाला शब्दरूप देण्याची शक्ती तेथे शारदेचे अधिष्ठान समजावे. माणसाच्या मनातील विचार शब्दांचे माध्यम घेऊन प्रकट होतो व पुढील कृतीमध्ये उतरतो. म्हणून जगात आढळणारे सगळे कर्तव्य शारदेच्या सामर्थ्याने फळ असते. अनंत सामर्थ्य संपन्न शारदा अनंत विश्वे घडविते आणि मोडते. हा तिचा खेळ आहे. सर्व प्राण्यांच्या सर्व हालचालींना ती प्रेरणा देते. विचारवंतांना सारासार विचार करायला लावून आसार संपूर्ण सोडणारी विरक्त ती देते. ही त्या शारदेचीच कृपा असते. आनंद स्वरूप ईश्वरांची अर्धांगी असण्याने ती सतत तुर्येमध्येच राहते. अखंड स्फूर्तिरूप असते. स्वरूपात निश्चयपणे राहण्यास तिचीच प्रसन्नता लागते. योग्यांना ध्यान करण्याची, साधकांना अनुसंधानात राहण्याची आणि सिद्धांना समाधीत स्थिर टिकण्याची शक्ती तिच्यापासून मिळते. जगातील सर्व सौंदर्याचे मूळ असणारी ही शारदा परमार्थामध्ये साधकाला फार मदत करते. तिचे भान आपल्या अंतःकरणात उदय पावले की आपले कर्तेपण क्षीण होऊ लागते आणि आपण स्वरूपाच्या जवळ जाऊ लागतो. माफ करा भक्तगण हो, समास दुसरा नाही, समास तिसरा. चूक झाल्याची क्षमा असावी. श्रीराम आता वंदिन वेदमाता, श्री शारदा ब्रह्मसूता, शब्दमूळ वागदेवता, महम्माया.
जे उठती शब्दांकुर वेद वैखरी अपार, जे शब्दांचे अभ्यंतर उकलून दावी, जे योगियांची समाधी, जे धारिष्टांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी, जे महापुरुषांची भार्या अतिसंलग्न अवस्थतुर्या, जये करिता महत्कार्या पवर्तले साधू. ह्याचा अर्थ असा, वेदांची आई, ब्रह्मदेवांची कन्या, नादांचे जन्मस्थान, वाणीची स्वामिनी आणि महामाया अशी जी श्री शारदा, तिला मी नमस्कार करतो. शारदा काय करते? तिच्यामुळे सूक्ष्म रूपाने शब्द उत्पन्न होतात, वैखरीने अपार शब्द बोलले जातात आणि तिचं शब्दांचं अंतरंग म्हणजे अर्थ स्पष्ट करून दाखविते. जीवनात शारदा कोठे कोठे आढळते? योग्यांच्या समाधीमध्ये व धाडसी पुरुषांच्या निर्भयतेमध्ये ती आढळते. विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी ती नाहीशी करते. आदिपुरुष जो ईश्वर, त्याची ती भार्या आहे. ईश्वराशी अत्यंत निकट असता भक्ताच्या अनुभवास येणारी तुर्यावस्था ही होय. तिच्या जोरावर साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. जे महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती नैराश्य शोभा, जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी, आपण आदी पुरुषी दडी मारून राहे, जे प्रत्यक्ष पाहता आडळे, विचार घेता तरी नाढळे, जयेचा पार न कळे ब्रह्मांदिखासी, जे सर्व नाटक अंतरकळा जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयेचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. याचा अर्थ असा आहे भाविकांनो, थोर पुरुषाच्या शांतीमध्ये आणि ज्ञानी पुरुषाच्या विरक्तीमध्ये शारदाचं प्रगट होते. ईश्वराची स्वतःची शक्ती अत्यंत वासना रहित अवस्थेत सौंदर्य समजतात. शारदेचे सामर्थ्य शारदा अनंत विश्वे निर्माण करते आणि गमतीने खेळ खेळावा म्हणून त्यांना मोडून टाकते, पण आपण मात्र ईश्वराच्या स्वरूपात लीन होऊन लपून बसते. इंद्रायणी पाहू लागते तर ती प्रत्यक्ष दिसते, पण विचाराने तिचा शोध घेऊ लागले तर ती आढळत नाही. म्हणून ब्रह्मादिकांना तिचा अंत लागत नाही, तिचे खरे स्वरूप आकलन होत नाही. शारदेचे विविध रंगी रूप विश्वरूपी नाटकातील दृश्य घटकांना त्यांच्या अंतर्यामी राहून शारदा आपल्या शक्तीने नाचवते. जाणीवांमध्ये उत्पन्न होणारी अत्यंत निर्मळ स्फूर्ती तीच आहे. ज्ञानामध्ये वास करणारे सामर्थ्य तिचेच रूप असून तिच्या कृपेनेच परमानंदाचा विलास भोगता येतो.
जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वदोनी उभा संसारणासी, जे मोक्ष श्रिया महामंगळा, जे सत्रावी जीवन कळा, जे सत्वलीळा सुशीतळा लावण्य खानी, जे अव्यक्त पुरुषासी व्यक्ती, विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरु कृपा, जे परमार्थी मार्गीचा विचार, निवडून दावी सारा सार, भवसिंधूचा पैलपार पावावी शब्दबळे. ह्याचा अर्थ असा आहे भाविकांनो, विश्वातील सौंदर्याची ती सुंदर स्वामिनी शोभते. परब्रह्मस्वरूप सूर्याची त्याच्या तेजाप्रमाणे ती अगदी एकरूप असते. दृश्य विश्वाचा हा पसारा शब्दांच्या सहाय्याने ती नाहीसा करते. शारदा म्हणजे मोक्षाचे वैभव व मंगलात मंगल अशी अमृतरूपी सतरावी जीवन कलाच होय. लावण्य खानी शारदा जीवाला शांती देणारी सत्वगुणांची लीला आहे. अव्यक्त ईश्वराला ती व्यक्त बनवते. त्यांच्या संकल्पनाचा विस्तार करणारी इच्छाशक्ती तीच आहे. काळावर स्वामित्व गाजवणारी सद्गुरुकृपा तीच होय. परमार्थाचे साधन करणाऱ्या साधकाला आत्मविवेकाने शारदा आत्मस्वरूपाची बरोबर कल्पना देते. शब्दाच्या मदतीने म्हणजे श्रवण मनाने ती साधकाला दृश्य संसाराच्या पलीकडे घेऊन जाते. ऐसे बहुवेशे नटली माया शारदा एकली, सिद्धीची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे. तीही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रकट केले, म्हणून कर्तृत्व जितके झाले ते शारदा गुणे. जे ब्रह्मांदिकाची जननी हरिहर जये पासुनी, सृष्टी रचना लोकतीनी विस्तार जयेचा. जे परमार्थांचे मूळ नांतरी सद्वाद्याची केवळ, निवांत निर्मळ निश्चळ स्वरूप स्थिती. याचा अर्थ असा आहे भाविकांनो, अशा रीतीने पुष्कळ रूपाने नटणारी ही शारदा एकच माया आहे. ती स्वयंभू व पूर्ण आणि एकरूप असली तरी माणसाच्या आंतर्यामी चार प्रकारे साचलेली आढळते. कर्तृत्व सगळे शारदेचे. माणसाच्या अंतःकरणात परा, पश्यंती व मध्यमा या तीन वाणीमध्ये जे स्फुरते ते वैखरीने प्रत्यक्ष प्रकट होते. शब्दांचे सर्व व्यवहार चालतो म्हणून जगातील सगळं कर्तृत्व शारदेच्या शक्तीने चालते. शारदा ब्रह्मांदिकाची आई आहे. विष्णू, शिव तिच्या पोटी जन्मतात. तीन लोक असलेली ही अफाट विश्वरचना हा एक शारदेचा विस्तार आहे. साधकाच्या जीवनात शारदेचे स्थान, शारदा परमार्थाचे मूळ आहे. इतकेच नव्हे तर केवळ आत्मविद्याच आहे. शारदा म्हणजे ईश्वराची निवांत, निर्मळ आणि निश्चय अवस्था होय. जे योगियांचे ध्यानी, जे साधकांचे चिंतनी, जे सिद्धांचे अंतःकरणी समाधी रूपे, जे निर्गुणांची ओळखन, जे अनुभवाची खून, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वाघटी, शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवन करती, नाना रूपी जयेस स्तवती प्राणी मात्र, जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरुपमाची उपमा, जये करिता परमार्थ ऐसे बोलिजे. याचा अर्थ असा आहे भाविकांनो, योग्यांना ध्यान लावण्यास मदत करणारी, साधकांना आत्मचिंतनाची कला शिकवणारी आणि सिद्धांच्या अंतःकरणात समाधी रूपाने स्थिर होणारी तीच असते. शारदेचे स्वरूप आकलन झाले की निर्गुणांची ओळखण होते व स्वरूपाचा अनुभव आल्याची खूण पटते. सर्व दृश्य आकारांत ती संपूर्ण भरून राहिलेली आहे असा अनुभव येतो. शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती इत्यादी ग्रंथसारखे शारदेचेच स्तवन करतात. सगळी माणसे देखील नाना रूपांनी तिला स्तुती अर्पण करतात. शारदेचे महात्म्य. शारदेमुळे वेदशास्त्रांना मोठेपणा आहे. वास्तविक परमात्मा स्वरूप कल्पनेच्या पलीकडे आहे. शब्द ते ते पोचूच शकत नाही. त्याला मानवी कल्पनेच्या कक्षेमध्ये आणून परमार्थ असे नाव देणारी, उपमेच्या पलीकडे असणाऱ्या उपमेच्या प्रांतात आणणारी ही शारदा आहे. नाना विद्या कळा सिद्धी, नाना निश्चयांची बुद्धी, जे सूक्ष्म वस्तूंची शुद्धी जेप्ती मात्र, जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतरस्थिती, जे जीवमुक्तांची मुक्ती सयोज्यता ते, जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लागवी, जे थोरा थोरासी गोवी जाणपणे, जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळविले, जे जे मनास भासले, तितुके रूप जयाचे. याचा अर्थ असा आहे भाविकांनो, परमार्थ स्वरूपाला मी आहे अशी केवळ ज्ञानमय शुद्धी जाणीव होणे हे शारदेचे स्वरूप समजावे. मुळात ती ज्ञानमयच असल्याने सर्व प्रकारच्या विद्या, कला, सिद्धी आणि निश्चितच बुद्धिरूप ज्ञान शारदेचा विलास असतो.
त्याचप्रमाणे भगवंताच्या भक्तीची भक्ती अंतर्मुख होऊन आत्मनिष्ठ राहणाऱ्या ज्ञानीपुरुषाची आत्मस्थिती आणि जीवनमुक्तीची सायुज्य मुक्ती ही शारदा होय. शारदेचा विलक्षणपणा, शारदा म्हणजे जिचा अंत लागत नाही अशी भगवंताची आणि ईश्वराची माया. तिने मोठ्या कौशल्याने रचलेले विश्वरूप नाटक कोणालाच आकलन होत नाही. स्वतःला ज्ञानी समजणाऱ्या मोठमोठ्या ज्ञान्या पुरुषांना ज्ञानाच्या अभिमानाने ती अधिक गुंतवते. डोळ्यांनी जे दिसते, शब्दाने जे जाणता येते आणि मनाला जे जे कल्पिता येते ते सगळे हिचेच रूप समजावे. स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव, या वाचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती. म्हणून थोराहुनी थोर जो ईश्वराचा ईश्वर, तैसी माझा नमस्कार तदाशेची अंता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदा स्तवन नाम समास तिसरा. याचा अर्थ असा आहे भाविकांनो, भगवंताचे स्तवन असो, भजन असो किंवा त्यांची भक्ती असो, शारदेच्या म्हणजेच मायेच्या मदतीशिवाय ते करता येत नाही. माझ्या या वचनाचा खरा अर्थ स्वानुभवी पुरुषालाच कळेल. म्हणून शेवटी थोरापेक्षा थोर व ईश्वराचा ईश्वर असणाऱ्या शारदेला तिच्या अंशानेच म्हणजे तदात्मानेच मी नमस्कार करतो. समास तिसरा समाप्त. श्रीराम. संपूर्ण दासबोध, त्याचे श्लोक आणि अर्थ जाणून घेण्यासाठी चॅनलशी जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.